म्हणजे काँग्रेसने काय नाही केलं ही यादी छोटी. काय नाही केलं, हे केलं ते केलं, भ्रष्टाचार हे ते, ती लांब लचक यादी. काय नाही केलं मी पण विचारतो, त्यांनी काय शिल्लक काय ठेवलं तर काय नाही करायचं असंच म्हणावं लागेल.
मला जर यशवंतराव चव्हाण साहेबांच्या संदर्भात एक परिस आहे. यशवंतराव चव्हाण साहेब मेल्यानंतर त्यांचं जे पहिलं कृष्णाकाठ हे जे आत्मचरित्राचा पहिला भाग प्रसिद्ध झाला, त्याच्यानंतर त्यांनी दोन भाग लिहिले होते. एकाचं नाव होतं सागरतळी आणि दुसऱ्याचं नाव होतं यमुना तीरी. म्हणजे मुंबईचं राजकारण आणि त्यानंतर दिल्लीतलं राजकारण. परंतु त्यांच्या मृत्यू पश्चात ती जी सगळी लिखित साहित्य जे होतं किंवा स्क्रिप्ट म्हणतो आपण त्याला, ही काही राजकीय मंडळींनी गायब केली, कारण त्यांच्या ते अडचणीचं होतं. आणि त्यावेळेला काँग्रेसमधल्या ज्येष्ठ ज्यांना काहीतरी स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी होती, त्यांनी अशी त्यावेळेला मागणी केली होती की ते जे काही लिहिलेलं होतं तर ते कुणी गायब केलं तर ह्याची चौकशी झाली पाहिजे. तर त्याच्या संदर्भात पुढं काहीच झालं नाही. तर या संदर्भात आपल्याला काही आहे का माहिती?
नाही, निश्चितपणे गायब करण्याचं, पुरावे गायब करण्याची परंपरा ही काँग्रेसची पहिल्यापासून आहे. पुरावे सोडून द्या, लोक गायब करण्याची परंपरा काँग्रेसची आहे. तुम्ही जर मी बोललं निवडणूक आहे म्हणून बोलतो अशातला भाग नाही, हे सगळं असं घडत नाही. एक लक्षात घ्या, काँग्रेसमध्ये एखादा व्यक्ती जर पुढं जात असेल तर हे कसं म्हणजे हे कोइन्सिडन्स याला म्हणता येत नाही. राजेश पायलट ज्यावेळेस व्यक्ती चांगला होता, विचारवंत म्हणजे विचारवंत ते चांगलं होतं. अखिल भारतीय AICCचा अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला निघाले होते, ॲक्सिडेंट झाला. त्याचबरोबर माधवराव सिंधिया हे संपूर्ण त्यांचं बाबा त्यांना काँग्रेस म्हणजे त्यांचं जास्त त्यांचं संपूर्ण लोकांनी त्यांना त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. त्याचबरोबर YSR Reddy हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते, ते सुद्धा त्यांच्या परीने संपूर्ण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ते पॉप्युलर व्हायला लागले, त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला. म्हणजे मालिका म्हणजे मी विचार करतो याच्यावरती खरंच विचार करण्यासारखं आहे. आणि ह्या अगोदरसुद्धा तर पाहिलं, गायब पुरावे तर सोडून ते माणसं गायब केलेले आहेत, ते कधी परत दिसलेच नाही.